गेले एक वर्ष झालं सहाय्यक समाज कल्याण अधिकारी धाराशिव येथे 30 ते 35 भविष्य निर्वाह निधीचे प्रस्ताव धुळखात पडलेले आहेत. मुला मुलींचे लग्न आहेत, घराचं बांधकाम आहे किंवा प्लॉट खरेदी आहे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा हक्काचा व कष्टाचा त्यांचा निधी, भविष्य निर्वाह निधी अद्याप मिळालेला नाही आणि गेली एक वर्ष झालं हा निधी मिळालेला नाही. वाडी वस्त्यावर, तांड्यावर, दुर्गम भागामध्ये वडार समाज, वीट कामगार समाज किंवा ऊसतोड कामगार समाजाच्या मुलांना शिक्षण देण्याचं आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी अहोरात्र काम करतात. माननीय मुख्यमंत्री साहेबांना आमची एवढी नम्र विनंती आहे की शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं वेतन सुद्धा 2-2 महिने होत नाहीत. मग हे वेतन व भविष्य निर्वाह निधीचे जे प्रस्ताव धुळखात पडलेले आहेत ते त्वरित सोडवावे. आश्रमशाळा शिक्षकांचे वेतन दरमहा 1 तारखेला होणे अत्यंत आवश्यक आहे, कारण वाढते महागाई आहे.
आपली काय मागणी असणार आहे?
आश्रमशाळा शिक्षकांचा, कर्मचाऱ्यांचा पगार हा 1 तारखेला होणे अत्यंत आवश्यक आहे आणि भविष्य निर्वाह निधीचे जे प्रस्ताव धुळखात पडतात, हे भविष्य निर्वाह निधीचे प्रस्ताव धुळखात पडले नाही पाहिजे. त्यांचा भविष्य निर्वाह निधीचे रक्कम त्यांना त्वरित मिळणे अत्यंत आवश्यक आहे.
नाव काय आपलं?
सतीश शहाजी कुंभार, आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना, शिंगोली, धाराशिव.